नमस्कार मंडळी, आपलं स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आज आपण दीड वाटी बेसनच्या पिठापासून ढोकळा बनवणार आहे, तोही अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी कमी वेळात होणार आहे. रेसिपी एकदम सोपी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये दीड वाटी आपण बेसनचं पीठ घ्यायचं आहे. तर इथे मी दीड वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालणार आहे. त्यानंतर एक चमचा साखर घालायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी एक हिरवी मिरची देखील घातलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये घालायचं आहे चिमूटभर हिंग. त्यानंतर पाव चमचा हळद घालायची आहे. आता यामध्ये एक पळी आपण खायचं तेल घालून घेतलेलं आहे. तेल याच्यासाठी घालायचं आहे, ढोकळा आपला अगदी स्पॉन्जी होतो आणि खाताना घशामध्ये अडकत नाही, यासाठी आपण याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये अर्धी वाटी दही घातलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे. त्यासाठी मी इथे अर्धा लिंबू याच्यामध्ये पिळून घेतलेला आहे. हे सर्व साहित्य याच्यामध्ये घालून घेतलं की त्यानंतर याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. ज्या वाटीनं आपण बेसन घेतलं होतं त्याच वाटीनं मी इथे एक वाटी पाणी घेतलेलं आहे. हे आता मिक्सरचं झाकण लावून मिक्सरला मी फिरवून घेतलेलं आहे. हे अशा पद्धतीनं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता हे बॅटर एका बाउलमध्ये मी काढून घेतलेलं आहे. आता हे बॅटर एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि यानंतर आपण याच्यामध्ये बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा ॲड करणार आहे. तुमच्याकडे बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा नसेल तर तुम्ही एक सॅचेट इनो देखील वापरू शकता. आता इथे मी पाव चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा खाण्याचा सोडा वापरलेला आहे. त्यानंतर याच्यावरती थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे जो आपण खाण्याचा सोडा आणि बेकिंग पावडर वापरले आहे तो ॲक्टिवेट होतो. त्यानंतर सोडा आणि पावडर घातल्यानंतर हे मिश्रण अगदी फास्ट प्रोसेसमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर आपण ही प्रोसेस अगदी फास्ट करून घ्यायचं आहे आणि मिश्रण एकसारखं असं फिरवून घ्यायचं आहे. हे मिश्रण अगदी एकदम फ्लफी झालं की आपण एका ढोकळा पॅनमध्ये काढून घेणार आहे. मी अगोदरच ढोकळा पॅनला तेल लावून घेतलं होतं. आता या पॅनमध्ये आपण जे बॅटर बनवलं आहे ते याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. खाण्याचा सोडा आणि बेकिंग पावडर घातली की ही प्रोसेस आपल्याला पटकन करायची आहे, नाहीतर थोडा जरी वेळ झाला तर आपला ढोकळा जास्त असं स्पॉन्जी होत नाही. त्यामुळं पटकन ही प्रोसेस करून आपण या ढोकळा पॅनमध्ये बॅटर घालून घेतलेलं आहे.
या अगोदरच मी गॅसवरती एका पात्रामध्ये पाणी देखील उकळत ठेवलं होतं. यानंतर याच्यावरती आपण हे ढोकळा पात्र ठेवायचं आहे. त्यानंतर याच्यावरती झाकण झाकून साधारण पंधरा मिनिटे ढोकळा बेक होण्यासाठी ठेवायचा आहे. पंधरा मिनिटे अजिबात झाकण उघडायचं नाही आणि गॅस मिडियम ठेवायचा आहे. त्यानंतर आपण दुसऱ्या बाजूला ढोकळा आपला बेक होतोय तोपर्यंत ढोकळ्यासाठी जे लागणारं खमण असतं ते बनवून घेणार आहे. तर एका पातेल्यामध्ये मी एक पळी तेल घातलेलं आहे. त्यानंतर तेल व्यवस्थित तापलं की एक चमचा मोहरी, दोन हिरव्या मिरच्या आणि चार पाच कढीपत्त्याचे पाणी घातलेले आहेत. त्यानंतर याच्यामध्ये अर्धा ग्लास मी पाणी घातलेलं आहे आणि आणि दीड चमचा साखर देखील घातलेली आहे. खमण हे तिखट गोड असं चवीचं असतं, त्यामुळे याच्यामध्ये मिरची आणि साखर घातलेली आहे. तोपर्यंत आपला इकडे ढोकळा बेक झाला आहे का नाही ते चेक करून घेऊया. तर सुरुवातीला एका सुरीच्या मदतीने आपण ढोकळा बेक झालाय का नाही ते पाहायचं आहे. मी मध्यभागी सुरी ओढून घेतलेली आहे. थोडंसं पीठ या चाकूला चिकटतं, म्हणजे अजून एक पाच मिनिटे आपण ढोकळा बेक होऊ द्यायचा आहे. साधारण पाच मिनिटे ढोकळा बेक झाला की नंतर एकदा आपण चेक करून घ्यायचा आहे. हे बघा, चाकूला अजिबात आता पीठ लागत नाही, म्हणजे आपला ढोकळा अगदी परफेक्ट बेक झालेला आहे. हे गॅस बंद करायचा आहे आणि हे ढोकळा पात्र आपण साईडला काढून घ्यायचं आहे. हे पात्र पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे आणि ढोकळ्याच्या या साईडच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. हे बघा, ढोकळा अगदी आपला व्यवस्थित बेक झाला आहे, त्यामुळे आता सहज निघतो देखील. ढोकळा जर तुमचा व्यवस्थित बेक झाला नसेल तर पात्राला चिकटतो. जर ढोकळा व्यवस्थित बेक झाला की अजिबात कुठेही चिकटत नाही. हे बघा, आपला ढोकळा व्यवस्थित असा बेक झालेला आहे आणि ढोकळ्याला जाळी देखील छान आलेली आहे. अशा पद्धतीनं अगदी आपला स्पॉन्जी असा ढोकळा झालेला आहे. आता हा ढोकळा आपण व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. आता इथे मी चाकूने ढोकळा कट करून घेतलेला आहे. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही ढोकळा कट करू शकता. अशा पद्धतीने मी इथे ढोकळा कट करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला याच्यावरती जे आपण बनवलेलं खमण होतं ते याच्यावरती घालून घ्यायचं आहे.
आता याच्यामधला मी एक तुम्हाला ढोकळ्याचा पीस काढून दाखवते. हे बघा, अगदी आपला ढोकळा व्यवस्थित स्पॉन्जी झालेला आहे आणि व्यवस्थित बेक झालेला आहे. अगदी मऊसूद असा तयार झालेला असा हा ढोकळा अजिबात घशामध्ये अडकत नाही किंवा याचे तोटरे बसत नाहीत. अगदी मऊसूद आणि स्पॉन्जी झालेला आहे. आता याच्यावरती आपण खमण घालून घेऊयात. अशा पद्धतीनं मी इथे जे अर्धा ग्लास पाण्याचं खमण बनवलं होतं ते सर्व याच्यावरती घालून घ्यायचं आहे. तुम्ही जितकं खमण जास्त घालाल तेवढा ढोकळा आपला अगदी व्यवस्थित भिजतो आणि रसरशीत असा तयार होतो. इथं सर्व खमण घालून झालेलं आहे. त्यानंतर याच्यावरती बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर देखील घालून घ्यायची आहे. आता आपण बघू शकता ढोकळा अगदी रसरशीत खमणमध्ये भिजलेला आहे. हा असा रसरशीत असा भिजलेला ढोकळा खरंच खायला खूप छान लागतो. अगदी व्यवस्थित भिजलेला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता अगदी सहज तुटतो, अजिबात ढोकळा कोरडा राहिलेला नाही. तर अशी ही ढोकळ्याची अगदी साधी, सोपी आणि पटकन बनणारी ही रेसिपी आहे. कोणतेही बाहेरून साहित्य आणायला लागत नाही, अगदी घरच्या साहित्यात पटकन असा हा ढोकळा बनतो. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी जरा जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील.